रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पाच माजी नगरसेवकांनी सात तारखेला mumbai मध्ये प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला. या पाच माजी नगरसेवकांमुळे भाजप आणखी मजबूत झाल्याचा दावा भाजप नेते करत आहेत. मात्र या नगरसेवकांच्या विरोधात ज्यांनी दोन हजार सतरामध्ये महापालिकेची निवडणूक लढवली होती त्यामध्ये काहींचा निसटता पराभव झाला होता. अशा भाजपच्या कार्यकर्त्यांच्या उमेदवारीत मात्र गंडांतर आल्याने भाजपमध्ये अस्वस्थता वाढली आहे. vidhansabha निवडणुकीनंतर आता Pune महापालिकेच्या निवडणुकीचे वेध राजकीय पक्षांना लागले आहेत. दोन हजार सतरामध्ये शिवसेनेचे दहा नगरसेवक निवडून आले. त्यातील विशाल धनवडे, बाळा ओसवाल, प्राची आल्हाट, पल्लवी जावळे, संगीता ठोसर या पाच माजी नगरसेवकांनी आज प्रदेश अध्यक्ष बावनकुळे, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. शहराध्यक्ष धीरज घाटे, आमदार सुनील कांबळे यावेळी उपस्थित होते. भाजपने महापालिकेसाठी या माजी नगरसेवकांचे स्वागत केले असले तरी त्यांच्या प्रभागात गेले अनेक वर्ष काम करणाऱ्या आणि भाजपमधून इच्छुक असणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. लोकसभा vidhansabha निवडणुकीत प्रामाणिकपणे काम केले. महापालिकेची तयारी सुरू असताना पक्षात अन्य पक्षातील माजी नगरसेवकांचा प्रवेश केला जात असल्याने भविष्यात उमेदवारी मिळवण्यासाठीची स्पर्धा तीव्र होणार आहे. त्यामुळे धाकधूक वाढली आहे. विशेष म्हणजे या पाच माजी नगरसेवकांपैकी चार जणांची थेट लढत भाजपच्या उमेदवारासोबत झाली होती. यातील बाळा ओसवाल हे एक हजार चारशे एक्क्याऐंशी मतांनी विजयी झाले. संगीता ठोसर या केवळ एकशे एक्क्याऐंशी, प्राची आल्हाट या सातशे पंच्याहत्तर, धनवडे फक्त दोनशे सहासष्ट मतांनी विजयी झाले. तर पल्लवी जावळे यांनी अपक्ष उमेदवाराचा दोन हजार सातशे एकोणसत्तर मतांनी पराभव केला. त्यांच्या विरोधात भाजपा उमेदवार रिंगणात नव्हता. तेथेही आता भाजपमधून अनेक इच्छुक तयार झालेले असताना जावळे यांच्या प्रवेशाने कार्यकर्ते अस्वस्थ झाले आहेत. पुण्यातील माजी नगरसेवकांचा हा पक्षप्रवेश महत्त्वपूर्ण आहे. udhavthackery यांनी सत्तेसाठी हिंदुत्वाचा विचार सोडला, मात्र शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना हिंदुत्वाला सोडचिठ्ठी देणे पसंत नव्हते. म्हणूनच हिंदुत्वासाठी भाजपमध्ये प्रवेश केलेल्या या सर्वांचा योग्य तो सन्मान राखला जाईल असे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले. अशी होती दोन हजार सतरा मधील स्थिती. प्रभाग क्रमांक सदोतीस क, अप्पर इंदिरानगर, बाळा ओसवाल नऊ हजार आठशे वीस Shivsena, गौरव घुले आठ हजार तीनशे एकोणचाळीस भाजप. ओसवाल यांचे मताधिक्य एक हजार चारशे एक्क्याऐंशी, प्रभाग क्रमांक एक्केचाळीस ब कोंढवा बुद्रुक येवलेवाडी संगीता ठोस दहा हजार नऊशे बावन्न Shivsena, सुवर्णा मारकड दहा हजार सातशे एकाहत्तर भाजप, ठोसर यांचे मताधिक्य एकशे एक्क्याऐंशी. प्रभाग क्रमांक सव्वीस अ महमदवाडी कौसरबाग प्राची आल्हाट आठ हजार सहाशे चोवीस Shivsena, अश्विनी सूर्यवंशी सात हजार आठशे एकोणपन्नास भाजप, आल्हाट यांचे मताधिक्य सातशे पंच्याहत्तर. प्रभाग क्रमांक सतरा ड रास्तापेठ रविवार पेठ विशाल धनवडे बारा हजार चारशे तेवीस Shivsena, अरविंद कोठारी बारा हजार एकशे सत्तावन्न भाजप, धनवडे यांचे मताधिक्य दोनशे सहासष्ट. प्रभाग क्रमांक सोळा अ कसबा पेठ सोमवार पेठ पल्लवी जावळे अकरा हजार सातशे शहात्तर Shivsena, छाया वारभुवन नऊ हजार सात अपक्ष, जावळे यांचे मताधिक्य दोन हजार सातशे एकोणसत्तर.